तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एका नवीन जिल्ह्याची संपूर्ण सुधारित अंतरिम निवड यादी. महाराष्ट्र राज्य होमगार्ड भरती संदर्भातला आपला व्हिडिओ असणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्याचे आपण व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहोत. कालसुद्धा आपण पुणे जिल्ह्याची अपडेट दिलेली आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. ओके, आता हा विषय आहे जालना जिल्हा होमगार्ड सुधारित अंतरिम निवड यादी. या ठिकाणी सर्व या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. तर जालना जिल्ह्यासाठी किती पथक होते आणि कोणत्या पथकामध्ये किती जागा होत्या आणि त्यामध्ये कट ऑफ जो आहे हा किती लागलेला आहे महिला किंवा पुरुषांचा, हा आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, या ठिकाणी पथक आहे, या ठिकाणी जालना पथक आहे. जालना पथकामध्ये एकूण जागा या ठिकाणी किती होत्या तर या ठिकाणी 56 जागा होत्या पुरुषांसाठी. त्यानंतर महिलांसाठी किती जागा होत्या तर या ठिकाणी 3 जागा होत्या, फक्त 3 जागा होत्या महिलांसाठी. जालना जिल्ह्यामध्ये महिलांसाठीच्या जागा आहेत ह्या कमी आहेत, मला वाटतं एकूण 12 जागा या ठिकाणी महिलांसाठी होत्या. तर त्यामुळे कट ऑफसुद्धा या ठिकाणी महिलांचा जास्त लागलेला आहे, हाय लागलेला आहे. तर या ठिकाणी बघा, जागा आपण बघितल्या 56 जागा होत्या, या ठिकाणी महिलांच्या 3 जागा होत्या. या ठिकाणी त्यांनी 28 कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे पुरुषांसाठी जालना जिल्ह्याचा. कोणत्या पथकामध्ये तर जालना या पथकामध्ये 28 कट ऑफ हा लागलेला आहे पुरुषांचा. आणि महिलांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर महिलांच्या बाबतीत या ठिकाणी 30चा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. एकूण 35 मार्क्सपैकी 30 मार्क्स या ठिकाणी हा कट ऑफ लागलेला आहे. आणि या ठिकाणी फक्त 3च महिला या ठिकाणी यांनी घेतलेल्या आहेत, ही गोष्टसुद्धा लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा जो कट ऑफ असणार आहे, पुढचा जो पथक असणार आहे, हे पथक असणार आहे अंबड. अंबड हे पथक या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी बघा, पुरुषांच्या 22 जागा या ठिकाणी होत्या, महिलांच्या या ठिकाणी 4 जागा होत्या. या ठिकाणी जो कट ऑफ लागलेला आहे हा कट ऑफ लागलेला आहे 29 मार्क्स, 30पैकी 29 मार्क्सवर हा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. म्हणजे 22 विद्यार्थ्यांना 29 मार्क्स या ठिकाणी असतील <clears throat> किंवा 30 मार्क्स काही विद्यार्थ्यांना असतील, परंतु शेवटचा विद्यार्थी जो आहे हा त्यांनी 29 मार्क्सवर सिलेक्ट या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर महिलांचा कट ऑफ किती लागलेला आहे तर या ठिकाणी महिलांचा कट ऑफसुद्धा अत्यंत हाय लागलेला आहे, 32 कट ऑफ या ठिकाणी महिलांसाठी लागलेला आहे. कोणत्या पथकामध्ये तर हा अंबड पथकामध्ये हा सर्व कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. पुढचा जो पथक असणार आहे ते पथक असणार आहे परतूर पथक या ठिकाणी आहे. परतूर पथकामधला जो कट ऑफ आहे हा बघू आपण. परतूर पथकामध्ये एकूण 37 जागा होत्या पुरुषांच्या आणि या ठिकाणी महिलांसाठी 1 जागा होती फक्त. आणि या ठिकाणी जो कट ऑफ लागलेला आहे हा सारखा लागलेला आहे. पुरुषांचासुद्धा कट ऑफ या ठिकाणी 28 आहे आणि महिलांचा कट ऑफसुद्धा या ठिकाणी 28 लागलेला आहे. ओके, तर परतूर पथकामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले असतील त्या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची माहिती आहे. ओके, त्यानंतर बघू आपण भोकरदन पथक आहे. भोकरदन पथकामध्ये एकूण 32 जागा होत्या पुरुषांच्या, या ठिकाणी महिलांच्या 2 जागा होत्या. पुरुषांसाठी जो कट ऑफ लागलेला आहे भोकरदन या पथकासाठी तर तो 29 हा पथक आहे, 29 हा कट ऑफ लागलेला आहे पुरुषांसाठी. आणि भोकरदन पथकामध्ये महिलांसाठी जो कट ऑफ लागलेला आहे हा कट ऑफ लागलेला आहे या ठिकाणी 28. 28 मार्क्स ज्या महिलांना असतील त्या महिलांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. या ठिकाणी सुद्धा त्यांनी 2च जागा भरलेल्या आहेत, ही गोष्टसुद्धा लक्षात घ्या. त्यानंतर पुढचा कट ऑफ असणार आहे जाफराबाद. जाफराबाद हा कट ऑफ पथक असणार आहे. तर जाफराबाद या पथकामध्ये एकूण जागा पुरुषांच्या 36 जागा होत्या आणि महिलांच्या या ठिकाणी सुद्धा 2च जागा होत्या. तर जाफराबादमध्ये पुरुषांसाठी जो कट ऑफ लागलेला आहे जाफराबाद या पथकामध्ये तर 27 हा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे पुरुषांचा. आणि जाफराबाद या पथकामध्ये महिलांसाठी जो कट ऑफ लागलेला आहे हा लागलेला आहे 24चा. तर ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. जाफराबाद, भोकरदन, परतूर, अंबड आणि जालना असे हे पथक या ठिकाणी आहेत आणि या पथकाचं हे डिटेल आहे. तर या ठिकाणी एकूण जागा किती होत्या तर बघा या ठिकाणी एकूण जागा 183 होत्या पुरुषांसाठी आणि 12 जागा ज्या आहेत त्या महिलांसाठी होत्या. तर हे सर्व कट ऑफ्स आहेत. बघा या ठिकाणी जालना जिल्ह्याचा आपण कट ऑफ बघितलेला आहे. जालना जिल्ह्याचा कट ऑफ 28-30, अंबडचा जो कट ऑफ आहे हा 29-32 पुरुष महिला. परतूरचा जो कट ऑफ आहे हा पुरुषांसाठी 28, महिलांसाठी 28 सारखाच आहे. भोकरदनमध्ये बघा 29 पुरुषांसाठी आणि 28 महिलांसाठी. जाफराबादमध्ये सुद्धा 27 पुरुषांसाठी आणि 24 महिलांसाठी आणि या ठिकाणी एकूण जागा होत्या 183 आणि महिलांसाठी जागा होत्या या ठिकाणी 12. तर ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं या ठिकाणी अभिनंदन. होमगार्ड जॉईन करा आणि त्याचबरोबर पोलीस भरतीचीसुद्धा तयारी सुरू ठेवा. एवढीच अपडेट तुम्हाला द्यायची होती. पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन जिल्हा, तुम्हाला नवीन जिल्ह्याची जी अपडेट आहे, जे डिटेल आहे किंवा वेटिंग लिस्ट आहे, वेटिंग लिस्ट कितीवर असेल, कितीवर लागलेली आहे, किती मार्क्सवाले विद्यार्थी वेटिंगवर आहेत, हे सुद्धा तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नवीन जिल्ह्याची माहिती या ठिकाणी मिळणार आहे. तोपर्यंत thank you, धन्यवाद.